आहा, चिंच बघितली ना की तोंडाला पाणी सुटतं, अशी मस्त अशी चिंच. आणि ह्या सीझनमध्ये चिंचच्या झाडाच्या ज्या चिंचा पिकलेल्या असतात तिला बघूनच खायची इच्छा होते, सर्वांनाच आवडते, लहान मुलांपासून अगदी सगळ्यांनाच. तर आज आपण लहान मुलांच्या जी रेसि म्हणजे आवडणारा एक आयटम आहे जे चिंचेपासून बनला जातो, जो चिंचेच्या पासून बनला जातो तो म्हणजे चिंच गोळी. आणि आंबट अशी खारट चवीची ही चिंच सगळ्यांनाच आवडते. तर ती कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत घरच्या घरी. इथे बघू शकता मी खूप साऱ्या चिंचा आणलेत, ह्या गावच्या चिंचा आहेत. तर आपण काय करूया, सर्वात प्रथम यांना सोलायचं कसं हे बघूया आणि घरच्या घरी चिंच गोळी गोळा कसा तयार करायचा तेही पाहणार आहोत आपण.
सांगा ना.
तर इथे आपण काय करायचं, सोलून घेऊया सगळे. पहिले जे टर्फल आहेत वरचे कवर्स आहेत ते काढूयात अशा प्रकारे. हे बघू शकता मस्तच. आहा, चिंच बघितले ना ताटातून अशा मस्त असं सळसळीत हे होतं, काय बोलायचं, कळा येतात की खायची इच्छा होते,
पाणी सुट.
पाणी सुटतं तोंडाला असं जबरदस्त ना. हे बघू शकता मस्त अशी चिंच आहे. आहा, काय दिसते या, जबरदस्त. तर याला काय सोलायचं कसं तर सगळ्या मी आता सोलून घेते पहिला. इथे पाहू शकता मस्त असे हे मी सोलून घेतलेत, पण आतले अजून आपल्याला सीड्स काढायचे, म्हणजे चिंचोके काढायचे त्याच्या आतमध्ये असे जे चिंचोके असतात ते आपल्याला सोलून घ्यायचे आणि त्याचे चिंच वेगळी करायची. इथे बघू शकता हे असं सोलून झालेलं आहे, खूप सारी निघाली आहे चिंच सोलून. तर आता काय करूया आपण, यातलं जे बी आहे म्हणजे चिंचोका आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कसा चिंचोका काढायचा फटाफट ते बघूयात आपण. आपण चिंच कशी सोलणार आहोत ते बघतोय. इथे मी छोटासा चिंचेचा तुकडा घेतला आहे एक भाग, आणि इथे छोटी सुरी घेतली बारीक याची. तर काय करायचं, चिंचला उभं पकडायचं आणि इथं करायचं, कापायचं बस, आणि सोलून घ्यायचं. पटकन सोलली जाते आणि आता चिंचोकाही पटकन निघाला जातो. हे बघू शकता चिंचोका पण निघाला आणि चिंचही. अशा प्रकारे पूर्ण चिंचला आपण फटाफट फटाफट सोलू शकतो. अगदी कमी वेळेत होतं आणि पटकन होतं, हे वेळ लागत नाही असं केलं तर. तुम्हाला चिंच सोलायला हे मी एक आयडिया दिली. जर तुमच्याकडे चिंच असतील गावाला तर तुम्ही अशा प्रकारे चिंचेचे गोळे फटाफट बनवून घरच्या घरी बनवून ठेवू शकता. वर्षभर तुम्ही त्याच्या वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपला उपयोग होतो. ज्यांना पचनाचे प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांना जेवण झाल्यानंतर म्हणजे पचन होत नाही त्या लवकर, तर त्यांनी काय करायचं, चिंचेचं दोन तीन असे हे काढून जर खाल्ले, गोळ्या करून ठेवलेले आहेत तर ते लवकर पचलं जातं जेवण हे आपलं. तर मग म्हणजे ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होत नाही. म्हणजे क आपण कसं मालवणी लोकं सोलकढी वगैरे खातात, तर त्या जागी तुम्ही चिंचेचे दोन गोळे असे दोन खावा, बीट्स यातले दोन घेऊन बस तुमचं अन्नपचन हो होऊन जाणार. तर ही एक महत्त्वाची टिप्स आहे. आणि आपल्याला आपल्याकडं मेंदूवडा बनवायचा असतो किंवा सांबर बनवायचं असतं तर त्यावेळेला आपल्याला जी चिंच लागते तर त्यासाठीही तुम्ही अशा प्रकारे गोळे तयार करून ठेवू शकता आणि ती वर्षभर वापरात आणू शकता. तर ही आता हे मी अशा प्रकारे सर्व सोलून घेते. तुम्हीही आता ह्या प्रकारे बनवून घ्या. जर तुमच्याकडे चिंचाची झाडं असतील तर त्याची चिंचा काढून घ्या. आता सीझन आहे चिंचाचा, तर तुम्हाला नक्कीच हे बनवायला सोपं आहे घरच्या घरी आणि पटकन. तर हे बघू शकता मी कसं वाप करते ते तुम्हाला कळालंच असेल. सुरीच्या साहाय्याने ना मी सोलून घेते. बघू शकता मी सर्व चिंच सोलून घेतलेली आहे. मस्त असं यातले चिंचुके काढले. इथे एक बाऊल घेतलाय, म्हणजे वाटी घेतली, त्याच्यामध्ये मी काय करणार, अर्धी चिंच आहे, खूप सारी बनली गेली, तर मी काय करते इथे अर्धी घेते आणि अर्ध्या ह्याच्यामध्ये काय करणार आहे ती अशीच ठेवणार आहे मीठ लावून गोळा बनवून, म्हणजे त्याने काय होणार तो आपल्याला वर्षभर भाजीमध्ये वापरता येईल. यासाठी म्हणजे आमसूर आपल्याला सांबर वगैरे करायला लागतं किंवा कोणत्याही पदार्थात मच्छी वगैरे करताना त्या चिंचचं पाणी घालावं लागतं, तर त्यासाठी ती उपयोगात येईल. आणि इथे मी बघू शकता अर्धा बाऊल घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून ठेवायचं आहे. तर मी ते पाणी घालते. हे बघू शकता काटोकाट असं नाही पण थोडंसं कमी असं भरून चिंच बुडेल इथपर याच्यापेक्षा जास्त थोडंसं पाणी घालून ठेवलेलं आहे. चिंच गोळी करण्यासाठी हे गरजेचं आहे. इथे पाहू शकता आठ तास मी इथे चिंच भिजत ठेवले. थोडा वेळही भिजवू शकता, माझ्याकडे वेळ नव्हता त्यामुळे जास्त वेळ भिजले तरी हरकत नाही आहे. तर इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये हे आपल्याला काय करायचं, चिंच पाणी आहे भिजत घातलेलं तर सोबतच घालून घ्यायचं आणि मस्त असं बा बारीक मिक्सरला फिरवून घ्यायचं एकदम. इथे बघू शकता मस्त अशी ही पेस्ट एकदम बारीक झाली, जास्त भिजल्यामुळे एकदम अशी वाव काय मस्त झाले बघू शकता, अगदी परफेक्ट झाले. ते आपल्याला ते करतानाच मी यांना व्यवस्थित साफ करून घेतलं होतं. हे बघू शकता अशी पेस्ट झाली पाहिजे. ही आपण साईडला ठेवूया. इथे आपण चिंच गोळी करायसाठी बघू शकता साहित्य मी तुम्हाला दाखवते. इथे मी एक वाटीच्या अर्धी वाटी आहे जो आपण चिंचेचा बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. इथे गूळ घेतलेला आहे त्याचप्रमाणे माप अर्धी वाटीच्या अंदाजाने. आणि इथे आहे एक वा एक चम्मच जिरे जे भाजून बारीक केलेले आहेत. इथे आहे सैंदा नमक एक चम्मच घेतलेला आहे. आणि इथे आहे साखर पावडर, आपली पिठी साखर असते तशी साखर पावडर मिक्सरला लावून बारीक केलेली आहे. आणि आपल्याला तूप लागणार आहे, तर तिथे तुपाची किती घ्यायचं तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे मी पॅन ठेवला आहे गरम करायला आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक चम्मचच्या अंदाजे तूप घालायचं आहे. तूप मेल्ट व्हायला लागलं, वितळायला लागले. तुपामध्ये आपण जे एक वाटीभर गूळ घेतलाय जो मी फोडून घेतलाय, तुम्ही किसूनही घेऊ शकता, तो घालायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं तुपामध्ये मस्त असं. आणि वितळला गेला पाहिजे असं गूळ. गूळ इथे वितळतोय बघू शकता मग लगेच. तर आपण थोडंसं काय करायचं, लगेच हा चिक्कीसारखा कडक येऊ नये यासाठी काय करायचं, थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये. तर इथे मी एक चम्मचभरच्या अंदाजे पाणी घातलेलं आहे.
हा आता आपण याच्यामध्ये एक चम्मच आपण जिरे पावडर घेतली, गरम केलेली बारीक पावडर केलेली ती घालायची. त्याने मस्त असा चिंच गोळीला स्वाद येतो. आणि याच्यामध्ये मी घालणार आहे सैंदा नमक, त्याने खूप अशी मस्त अशी चटपटीत स्वादची ही गोळी तयार होते चिंच गोळी. तुम्ही नक्की ट्राय करून पहा या पद्धतीनं. चिंच गोळी सगळ्यांना आवडणारी. वाव, काय मस्त सुगंध येतोय. आहा, सैंदा नमक घातल्यामुळे आणि जिरा पावडर घातल्यामुळे जबरदस्त सही आहे. अशा प्रकारे तुम्ही गोळी तयार करा. जे आताच जिभेला पाणी सुटायला लागलंय पाकच बघून. अजून त्यात चिंचेचा को आपल्याला जे पेस्ट केले ती घातलेली नाही आहे तरीसुद्धा हे पूर्ण वितळवून घ्यायचं आपल्याला. इथे आपलं चिंचेचं पाणी तयार झालंय. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं, जे चि गुळाचं पाणी झालंय आता इथे बघू शकता. तर आता काय करायचं आपल्याला, जे चिंच आपण बारीक करून घेतले मिक्सरला ती घालून घ्यायची. मस्त अशी ह्याचं मी हे बघू शकता बल्ब तयार केलं एकदम पेस्ट अशी बारीक. त्याच्या अगोदर आपण टरफलं वगैरे सगळं काढून त्यातल्या बिया काढून त्याच्या शिरा असतात त्या काढून घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्यात काही मला गाळून घ्यायची वगैरे गरज पडलेली नाही. जर तुमच्याकडून शिल्लक राहिलं तसं फार तुम्ही ती गाळूनही हा जो चिंचेचा आपण पाक कोळ केला तयार म्हणजे हे केलं, चिंचेची जी पेस्ट केली ती तुम्ही अशी गाळूनही घेतली गाळणीमध्ये तरी हरकत नाही. हे बघू शकता. हे आता आपल्याला काय करायचं, घट्ट होईपर्यंत थोडंसं हलवत राहायचं. हे जास्तही घट्ट करायचं नाही आहे, नाहीतर मग काय होणार, एकदम कडक अशी गोळी तयार होईल. आपल्याला सॉफ्ट हवी गोळी राहायला, त्यासाठी जास्त तुम्हाला दाखवते मी किती स्टेज येईपर्यंत हलवायचं आहे ते. इथे बघू शकता हे किती घट्ट आले. आता मी इथे काय करते, रेड चिली पावडर आहे ते तिखट ते घालते. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. आणि मस्त असं आंबट तिखट आणि असं खारट गोड असा त्याचा टेस्ट येतो. ही गोळी खूप मस्त अशी लागते. तर मी हे याच्यामध्ये घातलेलं आहे, बघू शकता रेड चिली पावडर. तर हे किती मस्त असं घट्ट होत आले. आता आपल्याला याच्यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही आहे. हे थंड झालं की ते पूर्ण असं परत वितळून जाणं, म्हणजे ग-, गूळ आहे त्यामुळे तो पूर्ण असं थंड झाला की परत गोळीसारखा तयार होतो. त्यामुळे आपल्याला एवढंच ह्याच्यात बघू शकतो हे असं एकदम घट्टसर आलेलं आहे. जसं आपण जाम बनवतो सेम त्या पद्धतीने हे तयार झाले. हे बघू शकता मस्तच काय टेस्ट दिसणार आहे आणि काय खाताना काय सुंदर लागते बघू शकता. <laughs> खूपच. तर हे मी आता बंद करते गॅस आणि याला थंड करा. आणि हे, अ, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही थंड करायला, बाहेरच नॉर्मल टेम्परेचरवरती याला थंड होऊन द्यायचं. इथे पाहू शकता मस्त असं हे थंड झाले आणि मस्त असं घट्टही बनवून आले. बघू शकता अगदी गोळी बनण्यासारखा अगदी परफेक्ट झालेला आहे. आता आपल्याला फक्त लागणार आहे थोडंसं साखरेची पावडर, म्हणजे आपण पिट्टी बोलतो ती घेतलेली आहे, ते मी करून घेतलेली आहे. साईडला ठेवते.
इथे मी काय करते, चम्मच घेतला आणि त्याच्या साहाय्याने काय करते हे बघू शकता, असं करून घेते छोटीशी गोळीच्या आकाराने, कारण हा थोडं चिकट आहे, हे जास्त घट्ट झालं तर काय होईल मग कडक येईल, कडक नको यायला आपल्याला, म्हणून थोडंसं असं हे बघू शकता मस्तच वाव. हे काय करायचं आपल्याला आहे असंच घ्यायचं आणि साखरेच्या ह्याच्यामध्ये घ्यायचं, म्हणजे काय होतं ते हाताला चिटकलं जात नाही आणि गोळी तयार व्हायला मदत होते. हे बघू शकता अशा प्रकारे हे असं एक वेळ ह्याच्यामध्ये बुडलं की मस्त असं हे गजी गोळी तयार, आपली चिंच गोळी तयार होते. तुम्हाला ज्या साईजची हवी त्या त्या पद्धतीने तुम्ही तिला बनवून घेऊ शकता आणि मग सर्व अशा ह्या गोळ्या तयार होतात. हे बघू शकता मस्तच झाली ना, अगदी सॉफ्ट आणि मस्त अशी ही आपली चिंच गोळी जी आपल्याला आहा काय मस्त, केव्हाही बनवा आणि केव्हाही खा, टिफिनमध्ये पॅक करून ठेवा मस्त अशी सीलबंद डब्यामध्ये. हे बघू शकता झाली आपली ही चिंच गोळी तयार. काय मस्त दिसते आणि काय सुंदर झाली बघू शकता. अशाच प्रकारे आपल्या सर्व गोळ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. मी ते ही साईडला ठेवते आणि दुसऱ्या गोळ्याही अशाच बनवून घेते. किती साईजची ही तुम्ही ठरवा फक्त की किती मोठी हवी किंवा किती खाऊ शकतात किती, असं हे अंदाजाने घ्या. एक वेळेला काय करायचं असं म्हणजे हाताला चिटकत असली तरी हे ज्या साखरेच्या पाकामध्ये गेली म्हणजे साखरेच्या पिठीमध्ये गेली, पिठी साखरमध्ये की बरोबर ती गोळी तयार होते. हे बघू शकता चिटकली वगैरे जात नाही आहे ना. अशा प्रकारे बनवून घ्यायच्या सर्व चिंच गोळ्या. आहा.